आज पडला जोरदार पाऊस आणि आज बनवली गरमागरम पातेल्यामध्ये खिचडी आणि कुकरमधली खिचडी खायला कंटाळा येतो, तर पातेल्यामध्ये खिचडी नक्की बनवा, नक्कीच आवडेल. सिंपल अशी. आज खूप जोरदार पाऊस पडला आणि दिवाळीचं गोड तेच तेच खाऊन तेलकट कंटाळा आला, त्यामुळे मी पातेल्यामधली खिचडी बनवली आणि पूर्ण संपवली सगळ्यांनी, खूपच आवडली. तुम्हाला पण नक्कीच आवडेल, करून बघा. त्यासाठी मी पातेले गरम करून त्यामध्ये एक छोटी वाटी तेल टाकायचं आणि तेल तापल्यानंतर जिरं मोहरी फोडणीला आणि छान असं तळतळू द्यायचं जिरं आणि मोहरी. आणि त्यामध्ये हिंग, हिंगाची पण छान टेस्ट लागते खिचडीला. आणि तिखट मिरच्या घेतलेल्या मी चार पाच, अर्धे अर्धे तुकडे केलेले मी. आणि मिरच्या पण छान होऊ द्यायच्या. आणि शेंगदाणे शेंगदाणे पण छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि शेंगदाणे छान झाले, त्यामध्ये कांदा, दोन मोठे कांदे आणि कांदा पण छान असा परतून घ्यायचा.
आणि कांदा छान झाला आहे. त्यामध्ये एक बटाटा आवडल्यास टाका, नाहीतर नाही. आणि तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकता, फ्लावर, वाटाणा, पालेभाज्या. आणि बटाटा पण तेलामध्ये परतून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. नंतर टाकायचंच आहे मीठ, थोडंसं टाकायचं अगोदर. आणि त्यामध्ये आलं आणि लसूण कुटून घ्यायचा जाडसर असा. आणि गॅस असा मंद करायचा, छोटं स्लो. आणि थोडीशी कोथिंबीर, हळद, हळद पण परतून घ्यायची. आणि गॅस एकदम स्लो कमीच ठेवायचा. कांदा झाल्यानंतर त्यामध्ये धणे पावडर दोन चमचे आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आणि कुठलाही मसाला आवडीचा खडा मसाला. आणि पुन्हा मसाले परतून घ्यायचे. छान असा वास सुटला आहे आणि मसाले पण छान असे परतून झाले. आणि त्यामध्ये तांदूळ टाकायचे धुवून. मी पाच कप तांदूळ घेतलेले, स्वच्छ धुवून आणि ते टाकायचे मसाल्यामध्ये, परतून घ्यायचे तांदूळ पण. आणि त्यामध्ये अर्धी शिजवलेली तूर डाळ कुकरला शिजवून घ्यायची अर्धी, दोन कप डाळ तूर डाळ अर्धी शिजवली पाहिजे.
डाळीला खूप वेळ लागतो शिजायला, त्यामुळे अर्धी डाळ शिजवून घ्यायची कुकरला. मूग डाळ असली तर एकत्रच टाकायची आणि चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं सगळं, डाळ, तांदूळ, मीठ, मसाले. आणि खूप छान अशी टेस्ट लागते या मसाल्याची परतल्यामुळे. आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, दोन ग्लास पाणी टाकलेलं गरम. आणि त्यामध्ये मी मॅगी मसाला आवडल्यास टाकायचा, नाहीतर नाही. पण मॅगी मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते खिचडीला. पाणी एकदम टाकायचं नाही, लागलं तसं टाकायचं पाणी. आणि थोडंसं अजून गरम करून पाणी टाकून द्यायचं. आणि त्यावर ठेवायचं झाकण. असं ताट ठेवायचं खोल आणि त्यावर एक ग्लासभर पाणी टाकून द्यायचं. आणि दोन तीन मिनिटांनी गरम झाल्यानंतर पाणी त्यामध्ये टाकून द्यायचं. गॅस थोडासा फुल ठेवायचा पाच मिनटं तरी. आणि आता गॅसची फ्लेम कमी करायची, एकदम स्लो. आणि अर्धा शिजलाय तांदूळ आणि त्याला अजून पाणी लागतंय. आणि ताटामध्ये अजून पाणी टाकायचं अर्धा ग्लास. आणि गरम झाल्यानंतर खिचडीमध्ये टाकून द्यायचं आणि थोडंसं हलवून परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागेल. अजून त्यामध्ये अर्धा ग्लास टाकून द्यायचं त्यामध्ये पाणी आणि थोडंसं हलवून दोन मिनटं तीन मिनटामध्ये असं हलवून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं अजून दोन तीन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि छान अशी खिचडी तयार. नक्की बनवा, नक्कीच आवडेल. आणि बघा किती छान झाली आहे गरमागरम खिचडी पातेल्यामधली. नक्की बनवा, लाईक.